पाथरी-सोनपेठ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीसवर मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास बस आणि दुचाकी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील दोघेजण जागीच ठार झाले. दोघेही मृत पाथरी येथील इंदिरानगर येथील रहिवासी असल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार एस टी महामंडळाची पाथरी आगाराची बस एम एच शून्य सहा एस सत्याऐंशी नव्वद पाथरीहून सोनपेठच्या दिशेने सकाळी रवाना झाली, तर एका दुचाकीवर क्रमांक एम एच बावीस ए के पंधरा त्र्याऐंशी दोघेजण पाथरीकडे येत होते. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस बी पाथरी सोनपेठ मार्गावरील बस आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. यात दुचाकीवरील लतीफ अहमद पठाण वय छप्पन्न वर्ष आणि शेख अनवर शेख नूर वय एकोणचाळीस वर्ष, दोघे राहणार इंदिरानगर पाथरी यांचा जागीच मृत्यू झाला. बसच्या खाली अडकून पडली दुचाकी. अपघात इतका भीषण होता की दुचाकी बसच्या खाली अडकलेली आहे. अपघात होताच बस रस्त्याच्या कडेला गेली. सुदैवाने बसमधील कोणाला मार लागला नाही. घटनेची माहिती मिळताच पाथरी पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांनी दिली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे परभणी येथून आमचे प्रतिनिधी आशिष मुंडे यांनी.